साई सकाळ. आज आपला कसारा घाट चढायचा आहे. आम्ही चाललेलो आहे, कारण की पालखी आहे. पालखी तर रास पुढे आमच्या, कारण की आम्हाला आंघोळीला लेट झाला म्हणून पालखी पुढे. तर आम्ही आहेच साई बंधू. आम्ही अजून तशी निघलो आहे. आपण बघू, पालखीजवळ जायचा प्रयत्न. सगळी मंडळी चाय प्यायला बसलेली आहे. आपली मंडळी कसारा घाटाजवळ बसलेली आहे. हे साई सेवक.
कडुलिंबाचं झाड, त्याची साईला आवड. कडुलिंबाचं झाड, त्याची साईला आवड. पहा जाऊनी त्या गुरुच्या स्थानात, पहा जाऊनी त्या गुरुच्या स्थानात. पायी ग साई दिसतो ग लिंबाच्या पानात, पायी ग साई दिसतो ग लिंबाच्या पानात.
आता मी साई सेवक सगळं कसारा घाटाजवळ आहे. तर आज आता आपला कसारा घाट आहे. कसारा घाटात एवढी मजा आहे ना, तुम्हाला दाखवतो सगळा काय आहे ना काय नाही.
हो आजोबा, आजोबा, पुढे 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 पुढे. ओ मामा, थांबा जरा, मागं थांबा जरा.
कसारा घाट चालायची सुरुवात करणार आहेत आम्ही.
आता मी पालखी घेणार आहे कसारा घाट चालताना. तुम्हाला दाखवतो मी.
DJ Karan.
शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा.
कसारा घाटात एक नंबर कुल्फीवाला आहे, कारण की एक नंबर कुल्फी लागते आणि त्याचा गाणी पण एकदम सॉलिड आहे. चला जरा सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त माझा ब्लॉगला शेअर करा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बारी बारी खाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन थोडेसे गोड. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ पायी शिर्डीला जाऊ. वाट वळणाची वळणाची जंगल घाट, वाट वळणाची वळणाची कसारा घाट, घाटा घाटातून काढाली शाहीन वाट. ओम साईनाथ.
ओम साईनाथ. आम्ही जस्ट येऊन स्टॉपला बसलेलो, तो पोरा बघा. तर आपले साई बंधू जेवायला बसले, बघू शकता. हा साई वाटतं एक नंबर आहे. याच्यासारखा माणूस हे जेवता नाही का नाही?
नाही.
टाइम झाला आहे. आता चाललेलं आहे रात्रीच्या वस्तीला. आता आम्ही निघू इथून. तर आता आपण चाय पॉईंटवर थांबलेलो आहे, तुम्ही बघू शकता. साईराम मंडळी. आता आपला चाय आलेला आहे, तुम्ही बघू शकता प्रेक्षक.
अरे चहा पिऊन झाला चहा.
याला भेटला ना 5 दिवस तसा खातोय हो.
किती पोरी तुला फोटो एक व्हेज
फोटो
कुठला ऑर्डर आलेली आहे. तर आता आमची ऑर्डर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. जो करते स्नॅप, याला वाटतं टिंगल. कॉफीचा कलर आणि बाईचा कलर सेमच आहे, काहीच नाही ना. आणि एवढ्या वस्तू घेतला खायला तर खाते तिन्ही मिक्स.
बर्गर खूप छान आहे. मी पण खायला. अरे ब्लॉग काढते रे, माझा ब्लॉग मध्ये घेतो. सेलिब्रिटी आहे ना मी.
सेलिब्रिटी. ए काला गुलाबजामुन याला पण ब्लॉग मध्ये घेतो. प्यायची तर बाईने पहिले सांडवली.
कॉफीचा प्रकार काहीच नव्हता त्यात. सांडल्याशिवाय भाई लोकांना दान करायला लागतं पहिले जरशी. लोकांना लगेच लाल घालतं ना.
दात बघ पहिले, दात बघ, दात साफ कर.
बघ बघ,
चुरा झालेला आहे, काहीच राहिला नाही. बाईची कॉपी काही संपत नाही अजून.
कॉफी प्यायला दम लागतो. हे त्या.
फुकटचे भेटले मला मी करा करा लागतो. मला फुकटचा भेटलं ना लय चव लागतं आणि मी फुकटचाच खातोय.
तुम्हाला वाटत असेल टिंगल, पण ही टिंगल नाही, खरी गोष्ट आहे.
हा मग हे नाही, एक नंबर खोटी गोष्ट आहे.
आपण मॅगनेटच्या बाहेर आलेलो आहे. तो भाई नुसतं स्नॅप करतोय, याला काही जमत नाही, काही काम नाही. याला बेकार. वो, वो, वो. तर मी बोललो स्टार बघला जाऊ, पण मला मॅगनेट नेला, काय करू आता बाय. तर आता आपल्या स्टॉप जवळ पोहोचलेलो आहे. तर आपला अध्यक्ष बघा, आता पण चालू स्टॉप. आपल्या बॅगी बॅगी बिगी उतरवतो आणि तर बॅग इथे मी घेणार नाही, तो पहिले स्टॉप येऊन दे. आता आपला स्टॉप साई मंडळी आपली झोपलेली आहे.
हे ब्लॉगर सस्ते ब्लॉगर असे.
हॉलो आलेलो हे असं बसलं जसं काही घरी झालं. काय चाललंय मग बाकी?
फोटो बघतोय बघा.
एक नंबर आहे रे, तुमचा नाद आहे का? काय रे तुझा काय विषय मग?
नाही नाही, चार्जिंगला लावायचं मोबाईल.
ओके, हे काय रे?
माझा काय नाही विषय, मी आता पबजी कडे बसणार आहे माझा.
ओके.
हॅलो, इकडं सबस्क्राईब करा. माहितीये का तुझं? सायराम, आम्ही 6:15 वाजता हॉलवर आलेलो आहे. आम्ही खूप आराम केला, मजा आली मात्र आज.
आज कसारा घाटात फुल मजा केली आहे.
नडियाल.
पान नाही घालू.
अशी पब्लिक बसली आहे भाई. ए भाई, साई मंदिर झोपाची तयारी नाही. बघू शकता भाई, तुला झोप का नाही येत?
मला कॅडबरी घ्यायची म्हणून
तर मग खा ना.
खाईन ना.
या आधी दे. बंधू झोपलेले आहेत सगळे.